तर गणपती बाप्पाचं सर्वत्र आगमन झालेलं आहे आणि आता मी अंबाझरीला नवसाला पावणाऱ्या गणपती बाप्पाच्या अ, मंडळ इथे जे मंडप आहे तिथे आलेली आहे आणि नेमकी याच्या मागची काय कहाणी आहे, काय स्टोरी आहे जाणून घेऊयात. नमस्कार, तुमचं नाव?
माझं नाव विश्वनाथ सपकाळ आहे. आमचं हे दुसरंच वर्ष आहे.
हम्म, हम्म.
स्वराज्य मंडळ आमचं ना मंडळाचं नाव आहे. तर मागच्या वर्षी आमचं अ, गणपतीचं नाव होतं अंबाझरीचा मोरया. पण खूप असे इव्हेंट्स झाले जिथे आम्हाला लोकांनी म्हटलं की त्यांचा नवस पावला.
हम्म.
म्हणजे दोन तीनच नाही, म्हणजे मी असं स्टोरी नाही बनवून आलो, पण खरंच असं झालं आहे. म्हणून यावर्षी आम्ही डिसाईड केलं की नवसाला पावणारा अंबाझरीचा मोरया याला नाव द्यायचं.
नक्कीच नक्की. अ- असा काय इन्सिडेंट झाला आम्हाला हे ऐकायला आवडेल.
अ, जर तुम्हाला आठवत असेल तर मागच्या वर्षी गणेश चतुर्थीच्या वेळेला खूप हेवी रेनफॉल झाला होता.
हम्म.
तेव्हा म्हणजे खूप नुकसान झालं होतं सगळ्यांचं. तसंच आमच्या मंडळातलेच एक अ, दादा आहे, त्यांची बोलेरो गाडी तुम्ही पाहिली असेल, बोलेरो गाडी किती मोठी असते, ती अ, इथे स्विमिंग पूलजवळ, एन I T swimming पूलजवळ वाहून गेली होती.
हम्म.
त्यांना ती दोन दिवस भेटली नाही. मग ते इथे आले मंडपात आणि त्यांनी बाप्पांना म्हटलं की जर तुम्ही ही गाडी आम्हाला भेटली तर मी तुम्हाला चार किलो अ, मोदक चढवेल म्हणून.
हम्म, हम्म.
मग आम्ही तेच झालं, बसलो होतो तर आमच्याच समोर पंधरा मिनिटात त्यांना कॉल आला की तुमची गाडी भेटलेली आहे. आणि मग ते गेले आणि मग त्यांनी पुढल्या दिवशी येऊन प्रसाद चढवला. तशाच एक काकू आहे, ते आता पण इथे अ, पर्स पर्सचा स्टॉल लावतात.
हम्म, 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 हम्म.
त्यांनी येऊन म्हटलं होतं की जर माझ्या या पर्सचा बिझनेस चालला, न- म्हणजे जर ह्या माझ्या पर्सचा पर्स नाही विकला गेला तर मी तुमचा मोदक चोरून घेईल.
हम्म.
मग त्यांनी लावला आणि त्यांचा खूप चालला तो स्टॉल. आणि त्या आजही येतात आणि आजही बसते इथे आता संध्याकाळी.
हम्म, हम्म, हम्म.
असे आमचे खूप इव्हेंट झाले होते. तर हो हो
खूप असे अनुभव आलेत आणि त्यानंतर आता तुम्ही याला नवसाला पावणारा अंबारी अंबाझरीचा मोरया असं नाव दिलं आहे.
हो.
आणि नक्कीच आता जर आपण पाहिले मूर्त ही खूप अतिशय सुंदर आहे बाप्पाची, अ, मनमोहक अशी ही मूर्त आहे. आणि असेच गणपती बाप्पाचे Nagpurचे दर्शन आम्ही तुम्हाला घडवणार आहोत, ही परिक्रमा आम्ही करून देणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खिडीकर, NavaRashtra, Nagpur.